नमस्कार, मी Umesh Patil. मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेच 5 आणि आता फिडिंग वगैरे करून झाले पक्ष्यांना. ठीक आहे. तर आपला हा जो नवीन पक्षी आहे ना मित्रांनो, हा खूप जास्त असा लांब जात नाही आहे. कारण काय असं असतं की सुरुवातीला पक्ष्याला जेव्हा पक्षी आपल्याकडे आणतो तेव्हा पक्ष्याला जागा चेंज असते, वातावरण चेंज असतं, डायरेक्ट खाद्य चेंज असतं, अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या चेंजेस असतात. प्लस पाण्याचा pH, पाण्याचा सगळ्या गोष्टी, TDS वगैरे सगळ्या चेंज असतं. त्याच्यामुळे पक्षी थोडासा स्ट्रेसमध्ये असतो. त्याच्यामुळे पक्षी काय करतो की एकाच ठिकाणी असा राहतो. आणि या पक्ष्यांनी काय केलं की आता एकमेकांना चोचा मारायला सुरुवात केलं. तर अशा वेळेस कसं आहे मित्रांनो की आपल्याला पक्ष्यांना खाद्य तर आपण ठेवलेलंच आहे. आता बघा बऱ्यापैकी आता पक्षी हे खाद्य, लेअरचं खाद्य जे आहे हे आता खायला सुरुवात केलं. तिकडे बघू शकता, तिकडे तिकडे. तर बराच पक्षी हा काय करतो की आता बऱ्यापैकी पोटे सगळ्यांचे भरलेले दिसत मला नॉर्मली, म्हणजे खूप जास्त नाही सांगू शकत पण आहेत. तर आपल्याला काय करायचं की त्यांना थोडंसं तिकडे हे करायचं आहे. तर ह्या पद्धतीने पूर्ण त्यांना खाद्य आहे त्या ठिकाणी त्यांना घेऊन जायचं आहे, म्हणजे त्यांना ते खायची सवय लागणार आहे त्या हिशोबाने. तर नॉर्मली सांगाल तर शेपट्यांची पिसं जी आहेत ती द्यायला सुरुवात झालेली आहे. तर कसं पक्षी स्ट्रेसमध्ये असल्यावर त्या गोष्टी होतात. तुम्ही आता बघू शकता की पक्षी आता फिडिंग करायला सुरुवात केली त्यांनी, बघू शकताय. तर एक दोघांनी केली ना की ते प्रॉपर पद्धतीने करून घेतात. मग व्यवस्थित तिकडे पण खायला लागले, आता पाणी पितात, तिकडेही खातोय, त्याच्यामुळं तिकडेही खातोय. बाकीचे पक्षी आता तिथे बघा तिकडे पाणी व्यवस्थित पित आहेत. तर या सर्व गोष्टी अशा होतात. तर आता आपल्याला काय करायचं की आपल्याला जी टाकी आहे ना मित्रांनो, ती आपल्याला आता उंच करायची आहे. कारण काय झालं आहे की पाण्याचा फ्लो तेवढा पाहिजे तसा येत नाही आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला आता टाकी जवळपास एक 4 ते 5 फूट उंच करून त्या ठिकाणी आपल्याला छोटी टाकी बसवून त्याच्यातून आपल्याला ऑटोमॅटिक ड्रिंकरच्या हिशोबाने डोस देता येईल या हिशोबाने आपल्याला गोष्टी आता करायच्या आहेत. त्यासाठी कसं करायचं आहे की त्या तिकडे आपल्याला जो टँक दिसतोय तुम्हाला, तर त्या ठिकाणी आपल्याला छोटी टाकी बसवायची आहे, जेणेकरून ह्यांना प्रत्येकाला ऑटोमॅटिक ड्रिंकरची सिस्टम करायला लागेल. कारण काय होतं, एवढ्या पक्ष्यांना छोटी भांडी, मोठी भांडी असे सर्व भरून ठेवायला खूप असा प्रॉब्लेम्स होतो. तर त्यासाठी आपल्याला या पद्धतीने करायचं आहे. आपल्याला बदक पण मित्रांनो आपल्याकडे विक्री आहे, बदक कोणाला हवे असतील तर ठीक आहे. तर त्या पद्धतीने बाकी आपला पक्षी आता बघताय असा भरपूर असा पक्षी आहे, फ्री रेंजमध्ये भरपूर असा पक्षी फिरतोय आपल्याकडे. आपण राजहंस आहेत, हे मेल आहेत ते विक्रीला आहेत आपल्याकडे, ठीक आहे. फिमेल आपल्याकडे विक्रीला नाही आहे. तर इकडे जे आहे इकडे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे की हा पोर्शन आता राजहंसासाठी पूर्ण असा हे करायचा आहे. त्या ठिकाणी ताडपत्री वगैरे टाकून इकडे असं थोडंसं कंपाऊंड करून घ्यायचं आहे. आणि राजहंसांना बसण्यासाठी वगैरे शेड नॉर्मल काहीतरी करता येऊ शकतं का, तर असं प्लॅन चाललं आहे. किंवा मग हे पूर्ण असं बुंजून टाकणार आहे. दोन्हीपैकी काहीतरी एक करायचं आहे मला. राजहंससाठी पाणी ठेवायचं की हे पूर्ण बुजून ठेवायचं, कारण काय होतं जर मोकळं जर ठेवलं तर याच्यामध्ये पाणी भरलं तर पक्षी पाणी पितो आणि त्याच्यामुळं आपल्या पक्ष्यांना वेगवेगळ्या प्रकारचे बॅक्टेरियल इन्फेक्शन किंवा मग दूषित पाणी पिल्यामुळं काय काय रोग होऊ शकतात. तर ही गोष्ट लक्षात घेता आपल्याला हे काम करायचं, एक तर हे बुंजून टाकायचं किंवा या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, ताडपत्री टाकून कंपाऊंड करून ते करायचं. तर माझं तर मत चाललं आहे की बुंजलेलं चांगलं पडेल, कारण कंपाऊंड करायला गेलात तर 5-10 हजार रुपये खर्च येईल, प्लस त्याला शेड तयार करायला लागेल. तर ते केलं तर काय होईल की दिसताना तेवढं ॲट्रॅक्टिव्ह दिसणार नाही फार्ममध्ये. तर माझा विचार चालला आहे की ते पूर्ण बुंजूनच टाकतो, म्हणजे पक्ष्यांना खराब पाणी प्यायचाही संबंध येत नाही आणि काहीच येत नाही. आणि बाकी सांगाल तर पक्षी आता आपण काय करतो आहे की ह्याचा जो पाला आहे तो आपण काठीने असा पाडतोय, म्हणजे इकडे काय होतं की पक्षी पूर्ण तो खाऊन टाकण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने मित्रांनो पूर्ण फ्री रेंजमध्ये आपलं सगळं नियोजन चाललेलं आहे. गवत बेडणीसाठी लोकं येत होती, तर गवत बेडणी पूर्ण अशी झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल इकडे. अरे बापरे, बघा एवढा मोठा फांदी आंब्याची पूर्ण कोंबड्या चढल्या असतील आणि ती तोडलेली आहे. तर ह्या गोष्टी होतात फ्री रेंजमध्ये. ह्यासाठी झाडं खूप जास्त प्रमाणात असली तरच तुम्हाला कुक्कुटपालनामध्ये मोठी मोठी झाडं असली तरच सक्सेस राहतात. आता बघा इकडे एवढासा छोटासा आंबा आहे, पण त्याला मोहर किती आला आहे, भरपूर असा मोहर आलेला आहे. आणि पक्षी आता काय होतं आहे की आम्ही तुम्हाला तिकडे दिसत असेल तर तिकडे काय होतं की आपला जो लिटर असतो ना तो आम्ही तिकडे टाकतो. तर लिटर तिकडे टाकल्यामुळे काय होतं की त्याच्यामध्ये तो कुजतो वर्षभर आणि त्याची पावडर होते, तर ती पूर्ण पावडर तिकडे झालेली आहे. तर त्या पद्धतीने आणि पक्षी इथपर्यंत मस्त फ्री रेंजसाठी इकडे येतो आहे, तर खूप चांगली अशी गोष्ट आहे. तर आता संध्याकाळ होत आली आहे, आता सूर्यही मावळत चालला आहे, तुम्हाला दिसत असेल तिकडे. तर त्या पद्धतीने पूर्ण अशा गोष्टी ह्या चालू आहेत. क्लिनिंगचं काम थोडं थोडं करून करायचं आहे, कारण कसं झालं आहे की जेवढा स्वच्छ दिसेल तेवढा सुंदर असा फार्म दिसतो त्या पद्धतीने. आणि ह्यासारख्या ठिकाणी मला काहीतरी जुगाड करायचं आहे, जेणेकरून काय होणार आहे की इथे एक तर झाडं होत नाहीत प्रॉपर, ठीक आहे, या साईडला आंबे, उन्हाचा खूप असा त्रास होतो आहे, त्याच्यामुळं माझं मत चाललं आहे की इकडे कुप्या बनवायच्या या साईडला किंवा मग तिकडे अशा 2-3 अशा, जेणेकरून काय होणार आहे की पक्ष्याला सावली होणार आहे आणि पक्षी काय होणार आहे तर सावलीमध्ये खाद्याचं वगैरे नियोजन करू शकतं. आता इकडे बघत असाल तर इकडे आपला एक अजोल्याचा बेड होता, तर त्या ठिकाणी मी सांगत असतो की अजोल्याचा बेड आहे त्याला उंदीर वगैरे कुरतडत नाही आहे. तर तुम्ही आता बघू शकताय, तर हे उंदरांनी पूर्ण असे बिळं केले त्याच्या खाली, पण त्या बेडला काहीच झालं नव्हतं. ठीक आहे, तर हा इकडे तुम्हाला इकडे बेड दिसत असेल, तर हा बेड आहे, कुठेही कुरतडलेला नाही आहे, कुठेही काही नाही आहे. ठीक आहे, तर हे बेड वगैरे इकडे आहे. आणि कोंबडा बघा क्रॉसिंगसाठी हे करताय. आता काय झालं होतं मध्ये की आपल्याकडे कोंबड्या खूप अशा कमी होत्या, तर आता आपल्याकडे कोंबड्याही आहेत, कोंबडीही आहेत, आता व्यवस्थित असं आहे. आता बघूयात कोणाकडे जर कोंबड्या असतील तर त्यांनी नक्की मला सांगा, जेणेकरून आम्हाला कोंबड्या खरेदी करता येतील. इकडे आपण काय केलं आहे की इकडे घुशी उंदीर मारण्यासाठी आपण इकडे जुगाड केलेले आहे. ठीक आहे, तर ही गोष्ट इकडे आता इकडे पण साफसफाई चालू आहे. आणि इथे बघू शकता एवढा मोठा आंबा आमचा उंदराने कुरतडला आहे, तर तो आंबा मेला. ठीक आहे, तर इकडे आता आजोल्याचे बेड बघत असाल तर आजोल्याच्या बेडमध्ये पूर्ण राजव जातात, पूर्ण आजोला खाऊन टाकतात, काहीच ठेवत नाहीत. तर या पद्धतीने मित्रांनो पूर्णच्या पूर्ण सगळं नियोजन चालतं आहे आणि खूप मस्त असं व्यवस्थित असं चालू आहे. तुम्हालाही कुक्कुटपालनामध्ये भरपूर अशा अडचणी येतात, पक्षी मरतात. ठीक आहे, तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला इन्फॉर्मेशन घेणं गरजेचं आहे, प्रॉपर माहिती घेणं असं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला कुक्कुटपालनामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. यासाठी माझ्या ह्या एरियामध्ये फक्त आंबा होऊ शकतो, बाकी माझी खूप इच्छा होती की शेवगा झाला पाहिजे, पण बघू शकता शेवगा फुटतच नाही आहे, तिकडेही नाही आहे, इकडेही नाही आहे. बुरशी लागते, खाली सडून जातो, पानं येत नाही आहेत. बघा तुम्ही पानं कुठे शेवग्याला दिसत का? कुठे दिसत नाही. केळी वगैरे चांगल्या होतात, पण ते केळी वगैरे कोंबड्या खाऊन टाकतात. तर इकडे बघत असाल तर इकडे मस्तपैकी हादगा जो आहे, आता हादग्याला बघत असाल तर किती मोठ्या प्रमाणामध्ये इकडे फुलं आलेत, त्या फुलांची भाजी करतात. आम्ही तर कधी खाल्ली नाही, पण ह्याची पानं आहेत ना, ते आपण आता पक्षाला टाकूयात. पक्षी आपला जो आहे तो खातोय का? इकडे तर ह्या पक्षाने तर पूर्ण अशी खाऊन टाकलेले तुम्हाला दिसत असतील, पण तो पक्षी खातोय का तर ते बघूयात. ठीक आहे, आणि इकडे आता बदक बघा, बदक इकडे क्रॉसिंग करतोय, हे बघा तुम्ही बघू शकता इकडे. तर बदक आहे ना इकडे क्रॉसिंग करायला लागलाय. तर या पद्धतीने यांचं ब्रीडिंग चालतं. ॲक्च्युली काय झालं आहे की माझ्याकडे 2 मेल आहेत आणि एक फिमेल आहे. एक फिमेल माझी कुत्रीने खाल्ली की कुठे गेली माहितीच नाही पडलं, त्याच्यामुळं तिचा तपास लागलाच नाही. तर ह्या पद्धतीने पूर्ण मित्रांनो नियोजन चालतं. गवत काढणी चालू आहे, व्यवस्थित स्वच्छता केली की खूप सुंदर असा फार्म होणार आहे. एकदा सुंदर झाला दिसायला की खूप मस्त असं. आणि तिकडे बघत असाल तर प्युअर व्हाईटमध्ये आमच्याकडे उलट्या पिसांमध्ये कोंबडी आहे, तर हिचंसुद्धा प्रोडक्शनला घ्यायचं आहे. बघूयात कसं पद्धतीने नियोजन आहे, कारण काय होतं बरेच फार्म असल्यामुळं प्रॉपर तेवढं लक्ष देता येत नाही आहे आणि त्याच्यामुळं भरपूर अशा <laughs> गडबडी होतात. एक प्युअर व्हाईटमध्ये, तिकडे तुम्हाला एक प्युअर ब्लॅकमध्ये उलट्या पिसांमध्ये कोंबडी आहे आणि हे खूप आवाज करतात, त्याच्यामुळे मला हे काढून टाकायचे आहेत. म्हणजे <laughs> अक्षरशः व्हिडिओ बनायला गेलात ना तरी पण याचा दुनियाभरचा आवाज, त्याच्यामुळं खूप असा वैतागसारखा येतो त्यांचा. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.